लोकशाहीमध्ये लोक महत्वाचे असतात, केवळ महत्वाचे नसतात तर ते शहाणे सुद्धा असतात आणि सरकारपेक्षा तर खूपच शहाणे असतात. सरकारनं असं समजायचं काहीच कारण नसतं की लोकाला काही कळत नाही. लोकांची चर्चा, चौका चौकामध्ये होणारे लोकांचे संवाद, या संवादातून देशात नेमकं काय चालू आहे, सरकार नेमकं काय करतंय, सरकारच्या डोक्यामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, किंवा पहलगामच्या हल्ल्यानंतर या देशातलं भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या पद्धतीनं विजय यात्रा काढतंय, ज्या पद्धतीनं आम्ही खूप काही मोठा शेर मारला अशा आविष्कारामध्ये सध्या आहे, तर या विषयाची एक अत्यंत गंभीर चर्चा देशामध्ये सुरू असताना या लढाईमध्ये मोदीजींनी सीज फायर का केला किंवा शस्त्रसंधी का केली याचं उत्तर आता लोक देऊ लागलेत. कमाल आहे. म्हणजे एखाद्या जबाबदार कार्यकर्त्याला किंवा नागरिकांची चर्चा जेव्हा सुरू होते आणि यावर प्रश्न येऊन थांबतो की मोदीजींनी सीज फायर का केलं असेल, मग ते पाकिस्तानच्या विनवणीवरून केलं असेल किंवा ट्रम्प यांच्या आदेशावरून केलं असेल, पण त्यांनी केलं तर ते का केलं असेल, यावर सध्या देशभरामध्ये मंथन सुरू आहे. आणि या मंथनाचं प्रमाण इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, संघाचे कार्यकर्ते किंवा त्यांच्या सर्व शाखांच्या कार्यकर्त्याला आम्ही फार मोठं काही युद्ध जिंकलं अशा थाटामध्ये जरी ते मिरवत असले तरी त्यांना कल्पना नाही की संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या या कृतीला नेमकं काय म्हटलं जात आहे आणि मोदीजींनी शस्त्रसंधी का केली, ते का थांबले, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. हा, मी सांगत होतो की शस्त्रसंधी का केली. खरं म्हणजे या प्रश्नाचं उत्तर मोदीजींनी द्यायला पाहिजे किंवा सरकारने द्यायला पाहिजे. मग ते विशेष अधिवेशन घेऊन द्यायला पाहिजे, पत्रकार परिषद घेऊन देशाच्या प्रमुखांनी सांगायला पाहिजे की या या कारणासाठी मी पाकिस्तान बरोबर शस्त्रसंधी केली आहे. दुसरा प्रश्न येतो की पाकिस्तान बरोबरची शस्त्रसंधी तुम्ही विना अट का केली, म्हणजे कसल्याही पद्धतीची अट तुम्ही पाकिस्तानला का घातली नाही? आणि या दोन प्रश्नाचे उत्तर सरकार देत नाही. या देशातल्या जनतेला पहिल्यांदा उत्तर दिलं पाहिजे. देशातल्या जनतेनं हे सरकार स्थापन केलंय, देशातल्या जनतेच्या मतावर मोदीजी पंतप्रधान झालेत किंवा त्यांचं मंत्रिमंडळ आणि त्यांचं सरकार अस्तित्वामध्ये आहे, तेव्हा या सरकारचं प्रथम कर्तव्य हे बनतं की देशातल्या जनतेला हे सांगितलं पाहिजे. आता देशातल्या जनतेला सांगण्याचे दोन मार्ग असतात. एक तर देशातल्या संसदेमध्ये त्यांनी ही घोषणा करायला पाहिजे की मी सीजफायर किंवा शस्त्रसंधी का केली, परंतु ते त्यावर एक शब्द बोलायला तयार नाहीत किंवा विरोधकांच्या सर्वपक्षीय बैठकीला सुद्धा ते जात नाही. आणि एवढा मोठा प्रकार घडला असताना सुद्धा आपल्या देशातले 26 नागरिकांची हत्या अतिरेक्यांनी केली असताना सुद्धा पाकिस्तान बरोबर आपलं सैनिकी संघर्ष झाला असताना सुद्धा मोदीजी संसदेला काही बोलत नाहीत. काय ते असं झाकून ठेवतायत किंवा त्यांच्याकडं सीज फायर का केला याचं उत्तर का नाही? याचं उत्तर आता लोक देऊ लागलेले आहेत मित्रांनो. आणि लोकांचं म्हणणं असतं की असं आहे किंवा लोकांच्या भावना आता अशा आहेत की मोदीजी जे काही करतात, या देशामध्ये मोदीजी जे जे काही करतात ते दोन महत्वाच्या कामासाठी करतात. एक, कुठलीही निवडणूक जिंकण्यासाठी मोदीजी वाटेल त्या स्तराला जातात. दोन, त्यांचे जे मित्र आहेत अदानी आणि अंबानी यांच्या हिताच्या आडवं जर कुठली गोष्ट येत असेल किंवा यांच्या हित कुठं होत असेल तर मोदीजी त्यांच्यासाठी सुद्धा वाटेल ते करतात. आणि मग आता या सीज फायरच्या पाठीमागे मोदीजींचा हेतू सध्या बिहारची निवडणूक, पश्चिम बंगालची निवडणूक आणि होऊ घातलेली उत्तर प्रदेशची निवडणूक, या तिन्ही निवडणुका आता या येत्या काही दिवसामध्ये आता होऊ घातलेल्या आहेत. आणि या निवडणुकीला आम्ही कसे शूर आहोत, आम्ही कसे वीर आहोत, आम्ही कशी पाकिस्तानची जिरवली, आम्ही कशी अतिरेक्यांची जिरवली, आमचा नेता कसा बहादूर आहे, आम्ही कसे शक्तिशाली आहोत, हे आता सांगत फिरण्यासाठी आता त्यांचं पक्ष आणि ते सध्या राज्या राज्यामध्ये विजयी यात्रा करत फिरतात. लाज वाटत नाही हो, लाज वाटत नाही या सरकारला आणि या सरकारच्या लोकांना की आपण काहीही मिळवलं नसताना आपण विजय यात्रा काढतो. आणि खरं म्हणजे या युद्धामध्ये भारताला एक अशी प्रचंड मोठी संधी मिळाली होती की भारत गेल्या अनेक वर्षापासूनचा आपला जो पीओके पाकिस्तानच्या ताब्यामध्ये आहे, हा पीओके पाकिस्तान बरोबर लढून आपल्या ताब्यामध्ये घेऊ शकला असता. भारतीय जवानांच्या मध्ये, भारतीय सैन्य दलामध्ये, या तिन्ही आपल्या सैन्य दलामध्ये एवढी प्रचंड मोठी ताकद होती. पाकिस्तानला पुरतं उद्ध्वस्त करण्याची क्षमता आपल्या भारताच्या लष्करामध्ये होती. परंतु पंतप्रधानांनी मात्र पीओके ताब्यात न घेता किंवा बलुचिस्तान, ज्या बलुचिस्तानमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे, या बलुचिस्तानला स्वतंत्र करणे, पाकिस्तानचे पुन्हा एकदा इंदिराजी गांधी यांच्यासारखे दोन तुकडे करणे हे शक्य असताना सुद्धा मोदीजींनी केलं नाही. त्याचं कारण काय आहे यावर आता लोक सांगू लागलेले आहेत की आता जे काही केलंय मोदीजींनी याचा वापर ते बिहारच्या निवडणुकीमध्ये करतील, पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये करतील, उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये करतील आणि त्यानंतर जेव्हा 2029च्या लोकसभेच्या निवडणुका येतील तेव्हा काही ना काहीतरी कुरापत काढून पुन्हा एकदा पाकिस्तान बरोबर अशाच पद्धतीची ही जी लढाई मधल्या काळामध्ये झाली, अशाच पद्धतीचा जो संघर्ष, शस्त्र संघर्ष झाला, तो संघर्ष मोदीजी करतील. मोदीजींना फक्त निवडणुका जिंकायच्या आहेत. म्हणून आता लोक बोलू लागलेले आहेत की जी काही लढाई झाली ती बिहारपुरती किंवा पश्चिम बंगालपुरती किंवा उत्तर प्रदेश या तीन राज्याच्या निवडणुका जिंकण्यापुरती ही महत्वाची झाली आहे, किंवा महाराष्ट्रातल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत या निवडणुका जिंकण्यासाठी महत्वाची आहे. आता लोकसभेची जेव्हा निवडणूक येईल तेव्हा मोदीजी काही ना काही अशाच पद्धतीचा एक प्लॅन करतील आणि पुन्हा पाकिस्तानवर हल्ला करतील आणि पाकिस्तानवर हल्ला करून पुन्हा 2029 निवडणूक आपल्याला कशी जिंकता येईल त्यासाठी लोकांना भावनिक आवाहन करतील. म्हणजे बघा किती महत्वाची गोष्ट आहे, लोकांची चर्चा आहे, लोक शहाणे आहेत, लोकांना खूप मोठी अक्कल आहे, लोकांच्याकडे खूप मोठे दूरदर्शी लोकांचा स्वभाव आहे. अहो, ज्या पहलगाममध्ये 200 किलोमीटर 180 किलोमीटर अतिरेकी आले कसे याचं उत्तर देशाच्या गृहमंत्र्यांनी द्यायला पाहिजे. कारण पाकिस्तान पूर्णपणे काश्मीरमध्ये, काश्मीर हा गृहमंत्र्याच्या ताब्यात असलेला प्रांत आहे, त्यांच्या अखत्यारीमध्ये असलेला प्रांत आहे. मात्र देशाचे गृहमंत्री विजय यात्रा काढत फिरतायत, परंतु हे अतिरेकी आत कसे आले त्यावर ते एका शब्दानं बोलत नाहीत. किंवा एवढा मोठं कांड झालं, आम्ही पाकिस्तानची फार जिरवली अशा पद्धतीची भाषा ही भारतीय जनता पार्टीचे लोक करतायत. परंतु ज्या चार अतिरेक्यांनी पहलगाममध्ये आपल्या निष्पाप नागरिकांची हत्या केली ते चार अतिरेकी नेमके कुठे आहेत यावर मात्र देशाचा गृहमंत्री, देशाचे संरक्षण मंत्री, देशाचे परराष्ट्र मंत्री किंवा देशाचे सुरक्षा सल्लागार अजित डोवाल साहेब किंवा देशाचे पंतप्रधान narendramodiji एक शब्द बोलत नाहीत. का बोलत नसावेत? यांचे सगळ्या कारवाया, यांचे सगळे पाकिस्तान बरोबरच्या या सगळ्या गोष्टी या फक्त फक्त आणि फक्त निवडणुकीसाठीच आहेत का? आणि आता बाकी जी काही कारवाई होणार आहे ही बाकीची कारवाई 2029 साली होणार आहे असं लोक आता बोलू लागलेत. ही गोष्ट भारतीय लोकशाहीच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे. एखादं सरकार जर अशा पद्धतीनं शत्रू राष्ट्रावर हल्ला करून किंवा शत्रू राष्ट्राबरोबर संघर्ष करून किंवा आपल्या देशातल्या नागरिकांची जी हत्या झाली आहे त्या हत्या झालेल्या नागरिकांच्या विधवा पत्नीच्या सिंदूरला पुढे करून किंवा त्यांच्या सिंदूरच्या आड लपून जर राजकारण करत असेल तर हे सरकार आता किती खाली घसरलेलं आहे, किती खालच्या पातळीवर आलेलं आहे याची चर्चा देशभरामध्ये सुरू आहे. भलेही भारतीय जनता पार्टीच्या आणि संघाच्या कार्यकर्त्याला असं वाटत असेल की आम्ही फार मोठा तीर मारलेला आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं सध्या कोणीही ऐकत नाही. चार लोकांमध्ये बसून आपल्या पक्षाचं आणि आपल्या पक्षाच्या नेत्याचं कौतुक करावं इतकी क्षमता आता त्या कार्यकर्त्यामध्ये सुद्धा उरलेली नाही. जेव्हा जेव्हा या कालच्या प्रकारावर किंवा कालच्या युद्धावर, सीज फायरवर किंवा शस्त्रसंधीवर चर्चा सुरू होते तेव्हा पार 1947 साली नेहरूने काय केलं किंवा त्या अगोदर गांधींनी काय केलं अशा पद्धतीच्या बाष्कळ चर्चा हे भारतीय जनता पार्टीचे लोक करतात. भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीचं सरकार, भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. या लोकांच्या हातामध्ये आपला देश सुरक्षित नाही, आपल्या देशाच्या सीमा सुरक्षित नाहीत, ही गोष्ट संपूर्ण देशाला कळलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.